वसंत देशमुख मेमोरियल स्कूल अँड जुनिअर कॉलेजमध्ये विज्ञान प्रदर्शन. वसंत देशमुख मेमोरियल स्कूल अँड जुनिअर कॉलेजमध्ये विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी sugar rocket, Black Hawk, attendance tracker, carbon dioxide control system, three D project, gas leakage alarm, disaster management आणि महिला सुरक्षा सिस्टीम अशा विविध कल्पनांवर आधारित प्रकल्प सादर केले होते. विद्यार्थ्यांचे कौशल्य, कल्पनाशक्ती, प्रावीण्य, मेहनत दिसून आली. यावर्षी शाळेचे पंचवीसवे वर्ष आहे. त्यानिमित्त शाळेतील सर्वच कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरे केले जात आहेत. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे संस्थापक अध्यक्ष उल्हास देशमुख, अर्णव भोसले, प्रशासकीय अधिकारी तेजस्वी देशमुख यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली. विद्यार्थ्यांकडून यावर्षी सादर करण्यात आलेले वेगळ्या प्रकारचे प्रकल्प पाहून उपस्थित अतिथी आणि पालक वर्गाकडून विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनाला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.